बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास एकोणतीस वर्षीय युवकाने राहत्या घरी गळफास घेतल्याची दुर्दैवी घटना शिरपूर शहरातील वरवाडे येथे घडली आहे. संतोष गोरखमाळी, वय एकोणतीस, राहणार वरवाडे, तालुका शिरपूर असे गळफास घेतलेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर शहरातील वरवाडे येथील रहिवासी संतोष गोरखमाळी हे आपल्या परिवारासह राहत असून वाहन दुरुस्तीचे गॅरेज चालवून उदरनिर्वाह करीत होते. दरम्यान सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घरात कुणीही नसताना राहत्या घरात गळफास घेतल्याचं आढळून आलंय. घटनेची माहिती मिळताच गल्लीतील लोकांनी खाली उतरवून शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता रुग्णालयातील डॉक्टर ऋषिकेश वाघ यांनी बारा वाजेच्या सुमारास तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी वॉर्डबॉय सावतामाळी यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police station constable Chetan Sonawane करीत आहेत. शहर पोलीस करीत आहेत.